गेल्या काही काळापासून केंद्र सरकार वक्फ सुधारणा विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी प्रयत्नशील आहे. मागे हे विधेयक संसदेमध्ये मांडल्यानंतर संयुक्त संसदीय समितीकडे देण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानंतर हे वक्फ दुरुस्ती विधेयक याच्यावरती तयार केलेला संयुक्त संसदीय समितीचा अहवाल राज्यसभेमध्ये सादर करण्यात आलेला आहे. आता ज्यावेळेस हा अहवाल राज्यसभेमध्ये सादर केला गेला त्यावेळेस विरोधी पक्षाच्या खासदारांनी या अहवालावरती विरोध दर्शवलेला आहे. संसदेतील हा गोंधळ पाहता राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी काही काळासाठी सभागृह 3 तासासाठी तहकूब सुद्धा केलेलं होतं. विरोधी पक्षांच्या खासदारांचा असा युक्तिवाद आहे की या समितीचा भाग असलेल्या विरोधी पक्षाच्या खासदारांच्या सूचना या अहवालामध्ये समाविष्ट केल्या गेलेल्या नाहीत. संयुक्त संसदीय समिती जी असते याच्यामध्ये लोकसभा, राज्यसभा याचे दोघांचेही सदस्य असतात. यासोबतच सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षातीलही सदस्य याच्यामध्ये असतात, म्हणून अशा पद्धतीचा आरोप केला गेलेला आहे. तसंच हे वक्फ विधेयक मुस्लिमांना नष्ट करण्यासाठी आणलं जात असून हे असंवैधानिक असून मुस्लिमांना त्यांच्या उपासनेपासून दूर ठेवण्यासाठी सरकार हे विधेयक आणत आहे आणि या विधेयकावरती ज्या लोकांना चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आलं त्यांचा या विधेयकाशी काही संबंध नव्हता. मुस्लिमांकडून मशिदी, दफनभूमी आणि दर्गे हिसकावून घेण्यासाठी सरकारनं हे विधेयक आणलेलं आहे अशी टीका ओवेसी यांनी केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती हे वक्फ सुधारणा विधेयक, त्यामागची सरकारची भूमिका, संयुक्त संसदीय समिती, त्यांनी सुचवलेल्या सूचना, त्याच्यावरती होत असलेली टीका, हे सर्व काही आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षानं अभूतपूर्व असा विजय मिळवल्यानंतर पंतप्रधानांनी दिल्लीमध्ये भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांसमोर बोलताना आम्ही वक्फ बोर्डाचा कायदा रद्द करणार आहोत हे स्पष्ट केलेलं होतं आणि तेव्हापासून परत एकदा वक्फ विषयीची चर्चा जोरदार सुरू झालेली होती. आता हे जे विधेयक सरकारकडून आणलं जाणार होतं त्याच्यातील महत्त्वाच्या तरतुदी काय आहेत त्याही सांगतो आणि काही महत्त्वाच्या फॅक्टसुद्धा सांगतो. आता बघा, मागंसुद्धा आपण सांगितलं होतं की वक्फ जे आहे याच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये मालमत्ता आहे असं सरकारचं म्हणणं आहे आणि त्याच्यामध्ये रियालिटीसुद्धा आहे, ती वास्तविकता आहे. दिल्लीचं एकूण क्षेत्रफळ सुमारे 3.6 लाख एकर आहे, तर वक्फ बोर्डाकडं 9 लाख एकरपेक्षा जास्त जमीन आहे. संरक्षण मंत्रालय आणि रेल्वे याच्यानंतर सर्वाधिक जमीन कुणाकडे असेल तर ती वक्फकडे आहे असं सांगितलं जातं. आता जे विधेयक आणलं जाणार आहे सरकारकडून त्याचा उद्देश काय आहे तर गरीब मुस्लिम जे आहेत त्यांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं. देशामध्ये 30 वक्फ बोर्ड आहेत ज्यांच्याकडे 9 लाख एकरहून अधिकची मालमत्ता आहे. दुरुस्ती विधेयक जे सरकार आणत होतं त्याच्यामध्ये केंद्रीय वक्फ परिषद, राज्य वक्फ बोर्ड यांचं एकत्रीकरण करण्याचा प्रस्ताव आहे, ज्याच्यामुळे मुस्लिम महिलांना आणि बिगर मुस्लिमांना सुद्धा इथे प्रतिनिधित्व मिळेल. विधेयकातील तरतुदीनुसार वक्फ बोर्डाला त्यांच्या मालमत्तेमधून जे उत्पन्न मिळतं ते देणगीसाठी खर्च करावं लागणार आहे.
राज्य वक्फ बोर्ड ही मालमत्ता वक्फची आहे किंवा नाही हे ठरवू शकणार नाही. कायदा लागू झाल्यानंतर प्रत्येक नवीन वक्फ मालमत्तेची नोंदणी आणि पडताळणी करणं हे बंधनकारक केलं जाणार आहे. मालमत्तेच्या कागदपत्राशिवाय नवीन वक्फ तयार होऊ शकत नाही. नवीन वक्फ मालमत्तेच्या नोंदणीसाठी वक्फ बोर्डाकडे अर्ज सादर करावा लागणार आहे. वक्फ बोर्डाच्या अर्जाची छाननी जी आहे ती जिल्हाधिकारी याच ठिकाणी होईल. जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानंतरच वक्फची नोंदणी केली जाणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल मालमत्ता विवादित किंवा सरकारी जमीन म्हणून घोषित केल्यास नोंदणी होणार नाही. नोंदणी केल्यानंतरच प्रमाणपत्र दिलं जाईल आणि कोणत्याही सरकारी जमिनीला वक्फ मालमत्ता म्हणता येणार नाही. या अशा पद्धतीच्या सुधारणा त्याच्यामध्ये प्रस्तावित होत्या. यासोबतच सरकारी जमीन आहे किंवा नाही याची चौकशी करून निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असणार होते. बोहरा आणि आगा खान मुस्लिम यांच्यासाठी औकाफ बोर्ड तयार करण्यात येणार होतं. ह्या सर्व सुधारणा विधेयकामध्ये सुचवण्यात आलेल्या होत्या, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला आणि त्याच्यानंतर हे विधेयक जे आहे ते संयुक्त संसदीय समितीकडे गेलेलं होतं. आता या विधेयकातील तरतुदींवरती सुधारणा करण्यासाठी ते गेलेलं होतं कुणाकडे, तर संयुक्त संसदीय समितीकडे. ऑगस्ट महिन्यामध्ये ही संयुक्त संसदीय समिती स्थापन करण्यात आली होती, ज्याला आपण जॉईंट पार्लमेंटरी कमिटी म्हणतो. भाजपचे खासदार जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती आहे, ज्यांनी अहवाल सादर केलेला आहे. आता थोडंसं विधेयकाविषयी सांगतो. केंद्र सरकारनं मागील वर्षी 8 ऑगस्ट रोजी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक सादर केलेलं होतं. मात्र विरोधकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला आणि विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलं. या समितीने हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांचा अहवाल सादर करणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालं नाही आणि आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये संयुक्त संसदीय समितीचा अहवाल सादर झालेला आहे. आता ही जी समिती होती संयुक्त संसदीय समिती, याच्यामध्ये लोकसभेतील 21, राज्यसभेतील 10 सदस्यांचा समावेश होता. याच्यापैकी 13 सदस्य विरोधी पक्षातील होते. यापैकी 9 सदस्य लोकसभेतले, 4 सदस्य राज्यसभेतले, असं हे एकूण त्याचं स्ट्रक्चर होतं. प्रस्तावित कायद्यामुळे वक्फ मंडळ जे आहे किंवा वक्फ बोर्ड जे आहे त्याचा जो एकूण कारभार आहे हा अधिक प्रभावशाली होईल, अधिक जास्त चांगला होईल असा दावा समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी केलेला आहे. वक्फ मंडळावरती सदस्य नियुक्त केले जातील हे सुद्धा केंद्र सरकारच ठरवणार, म्हणजे कोणते सदस्य असतील वगैरे हे सरकार ठरवणार आहे. आणि राज्यसभेमध्ये डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी तर लोकसभेमध्ये जगदंबिका पाल यांनी हा अहवाल सादर केलेला आहे. या विधेयकामुळं मुस्लिमांच्या हक्कांवरती गदा येईल आणि वक्फ विधेयक 1995मध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशानं ज्या 44 नव्या तरतुदी केलेल्या आहेत त्या काढून टाकल्या जाव्या असं म्हणत या अहवालावरती टीका होताना दिसते. राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा या विधेयकावरती टीका केलेली आहे. JPCच्या अहवालावर अनेक सदस्यांनी असहमती नोंदवली होती, पण ती काढून टाकण्यात आली. फक्त बहुमतामुळं अहवाल पुढं नेणं हे लोकशाही विरोधी आणि निषेधार्ह आहे. हे संसदीय परंपरेच्या विरोधात असून सरकार लोकशाही विरोधी आवाज दाबत आहे अशी टीका त्यांनी केली होती. तसंच वक्फ बोर्डावरील JPC अहवालामध्ये अनेक सदस्यांचे मतभेद आहेत, त्या नोट्स काढणं आणि त्यांचे विचार दाबणं योग्य नाही. असहमती अहवाल काढून टाकल्यानंतर सादर केलेल्या कोणत्याही अहवालाचा मी निषेध करतो. आम्ही असे खोटे अहवाल कधीही स्वीकारणार नाही. जर अहवालामध्ये कोणतेही मतभेद नसतील तर ते परत पाठवून पुन्हा सादर करावे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. वक्फ विधेयकावरती मेहबूबा मुफ्ती म्हणतात की भाजपला फक्त मतांची गरज आहे. आधी कलम 370च्या नावाखाली जे केलं, मग मंदिर मस्जिद वाद आणि आता वक्फ विधेयक त्यांनी आणलेलं आहे. समाजवादी पक्षाचे खासदार अवधेश प्रसाद म्हणतात या विधेयकाबाबत विरोधकांच्या सूचनांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. देशातील महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष हटवण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलेलं आहे आणि आमचा या विधेयकाला विरोध आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे विधेयक मंजूर होऊ देणार नाही, अशी त्यांची भूमिका आहे. TMCचे खासदार सुष्मिता देव म्हणाल्या, जर का आपण या देशाला लोकशाही मानतो तर प्रत्येकाचं मत त्या ठिकाणी नोंदवणं गरजेचं आहे, ते तिथं दिसलं पाहिजे. तुम्ही आमचं मत लपवू कसं काय शकता? आम्ही राज्यसभेमध्ये याचा विरोध केला असल्याचं सुष्मिता देव यांनी म्हटलेलं आहे. आता बघा, धर्माशी निगडीत जे काही व्यवहार असतील त्याच्या व्यवस्थापनाचं स्वातंत्र्य संविधानानं दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या विधेयकाद्वारे हस्तक्षेप केला जातोय. हे विधेयक संविधान विरोधी आहे, ही टीका सातत्याने झाल्याची आपण बघतोय. आता ही टीका जरी होत असली तरी सुद्धा येऊ घातलेली दुरुस्ती ही या पर्टिक्युलर समाजाच्या बेटरमेंटसाठीच आहे असा सरकारचा दावा आहे. सरकारनं वेळोवेळी या वक्फ विधेयकासंदर्भात किंवा आता या JPC संदर्भात जे काही आरोप करण्यात आलेले आहे ते फेटाळून लावत वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि उत्तरदायित्व आणण्यासाठी हे सर्व केलं जातंय असं म्हटलेलं आहे. त्यांच्या मते कोणत्याही समुदायाच्या अधिकारांवरती गदा आणण्याचा सरकारचा हेतू नाही, तर वक्फ मालमत्तेवर अधिक चांगल्या प्रकारे देखरेख ठेवणं आणि प्रशासकीय सुधारणा करण्यासाठी हे आवश्यक असल्याचं सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. विरोधक आता या एकूणच विधेयकाला, JPC अहवालाला धार्मिक हक्कांवरील हल्ला म्हणत असले तरी सुद्धा सरकार प्रशासकीय सुधारणा असं म्हणत हा मुद्दा मांडताना दिसतंय. त्याच्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा मुद्दा संसदेच्या आत आणि बाहेर सुद्धा तापण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.